नमस्कार, ओम नमः शिवाय. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक ते चौदा मुखी रुद्राक्षाचे काय फायदे आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. एकमुखी रुद्राक्ष. हा रुद्राक्ष दुर्मिळ असून शिवाचे रूप समजला जातो. हा ज्याच्याजवळ असेल त्याला शत्रू असत नाहीत व त्याच्या घरात लक्ष्मी निरंतर वास करत असते असं म्हणतात. दोन मुखी रुद्राक्ष. हा रुद्राक्ष म्हणजे शंकर पार्वतीचे एकत्र रूप समजले जाते. तीन मुखी रुद्राक्ष. अग्निरूपात असलेला हा रुद्राक्ष धारण केल्यास कोणताही विकार होत नाही. चार मुखी रुद्राक्ष. याच्या पूजनाने धनप्राप्ती होते व असलेला पैसा अस्थानी खर्च होत नाही. पाचमुखी रुद्राक्ष. हा रुद्राक्ष काळाचा शत्रू असून याच्या पूजनाने अकाली मृत्यू येत नाही. सहामुखी रुद्राक्ष. कार्तिकेय स्वरूपात याची गणना केली जाते व तो शक्तिवर्धक समजला जातो. सप्तमुखी रुद्राक्ष. याच्या पूजनाने सर्व देवता प्रसन्न होतात. अष्टमुखी रुद्राक्ष. याला गणेश रूप मानून कार्यसिद्धीसाठी याची पूजा केली जाते. नवमुखी रुद्राक्ष. काळभैरवाचे स्वरूप समजून बाधा पीडा टळावी म्हणून याची पूजा केली जाते. दहामुखी रुद्राक्ष. जनार्दन स्वरूपात याची गणना होते. अकरामुखी रुद्राक्ष. याच्या पूजनाने इंद्रदेवता व अकरा रुद्र प्रसन्न होतात. बारामुखी रुद्राक्ष. सूर्यस्वरूपी या रुद्राक्ष पूजनाने महाविष्णू प्रसन्न होतात. तेरामुखी रुद्राक्ष. याच्या पूजनाने सिद्धी प्राप्त होते. चौदामुखी रुद्राक्ष. रोग निवारण होऊन इच्छापूर्ती होण्यासाठी याची पूजा करतात. पंधरावा गौरी शंकर रुद्राक्ष. एकाच देठावर दोन मणी काही वेळा सापडतात किंवा एकाच देठावर तीन रुद्राक्ष येतात. त्यांना ब्रह्मा, विष्णू, महेश किंवा दत्त स्वरूप समजले जाते.